तुझा आता व्हिडिओ बघितला मी, पोस्ट कराय दिला तेव्हा मी नीट जरा लक्ष देऊन अं, जरा आवाज वाढून बोलव.
हं.
हा,
हं. काय बोलू आवाज अडून?
काय बोल मी विचारायलो त्या प्रश्नाचं उत्तर दे मला. प्रश्न करू दे तरी, आ, त्याच्या आधीच म्हणते काय काय आवाज वाढून बोलू. तू त्या व्हिडिओत काय बोलली, लय हसत्यात बघू बघून, म्हणजे कोणत्या बाईकडे बघून मी हसतोय? हा,
दाताडा काढायला लागतंय तुम्हाला माहित नाही का?
म्हणजे कोणाकडे बघून?
माहित आहे मला.
तुझ्याकडं
माझ्याकडे बघून का? मला माहित आहे की कोणाकडे बघतो.
माहित आहे. म्हणजे काय माहित आहे?
हं.
काय माहित आहे तुला?
तुमच्या जीवाला पण माहित असत.
काय माहित असतंय माझ्या जीवाला? मग माणसानं हसून बोलून राहायचं नाही, असं तुंब राहायचं काय? जे गच्च गच्च असतंय त्याच्या पोटात पाप असतंय, जे हसून बोलून असतंय
जे हसून बोलू असतंय त्याच्या पा पोपा पोटात पाप नसतंय, फक्त माहित असत मला.
नसतंय, बिलकुल नाही. फक्त काय फक्त माहित असतंय, काय माहित आहे तुला? तू अशी कस काय बोलू शकते व्हिडिओ मध्ये की अं, बघू बघून हसतेत म्हणून? मला लय राग येतोय, मला लय चिड येते.
आता माझ्या इड हा चिड
मी आत्ता बघितला व्हिडिओ, तू माझ्या समोर नाही बोलली तेव्हा, मी बाहेर असताना बोलली आणि मी आत्ता बघितला तर अं, त्यात म, ऐकलं मी.
काय
मग कधी असा एवढा निरीक्षण लावून मी व्हिडिओ नाही बघत तुझा.
दात एक वेळेस दोन वेळेस
मला बसाय दे, मग उत्तरच द्यावं लागेल तुला आज.
मी लांब असल्यावरच कसं हसू येतंय. हा, मी लांब असल्यावरच कसं हसू येतंय.
म्हणजे कुठं लांब,
हा, मी लांब असल्यावरच कसं हसू येत.
कुठं लांब, कुठं लांब?
हा, कुठं लांब माहित नाही का?
कामावरच म्हणते.
हा
लांब असल्यावर म्हणजे तू लांबच असते रोजच, रोजच हसत असतो मी.
हा हा.
आणि तू जवळ जरी असली नसली तरी माझं तोंड बंद राहत नाही. मी हसून खेळून राहणारा माणूस आहे सगळ्यांसोबतच. काल तिथं किती जण उभारलेले राष्ट्रगीताच्या वेळेस, सगळे हसले.
हम्म.
मॅडम येऊन बोलली नंतर, विचारत होती मला, "अ, का हो नेताजी भाऊ तुम्ही तसं केलं?"
हम्म.
म्हणलं काय सरांच्या मागं सगळंच फॉलो केलं. म्हणलं हा मग तसंच असते की माझं लक्ष पूर्णपणे त्यांच्याकडे होता म्हणलं, म्हणून त्यांनी जे बोललं ते रिपीट बोललो मी. म्हणजे संपलं बोलायचं तरी पण असं.
हम्म.
तर अ, कुणाकडे बघून हसतोय मी त्या प्रश्नाचं मला उत्तर तू आज द्यायलाच पाहिजे.
स्वतःला शान
तुझ्यासारखं व्हिडिओ तर काय काय सांगायला लागली तू.
माझ्यासारखं काय सांगणार मी? माझ्या माझ्याजवळ काय घडतंय तीच.
पोस्ट करताना मी आज ऐकलाय ना, काय घडतंय, कोणाकडे बघतोय मी.
हम्म. हा, जे माझ्या समोर घडल तीच सांगणार.
चल मला तिच्या समोर ने, जिच्याकडे बघून हसतोय मी तिच्याकडे ने.
हम्म.
मग ती पण हसत असेलच की मला बघून. मग आम्ही दोघं जातो कुठं तरी निघून, जे आहे तीन मी.
हम्म. कुणाच्या गणमनीकडे मला जायचं गरज नाही.
शिवी देऊ नको, व्हिडिओ चालू आहे.
असं व्हिडिओ अयो काय वाला बाबा ये फेक कार्प कार्प फेक रे.
हा, व्हिडिओ चालू आहे, शिवी देऊ नको, नाहीतर अशी लात खाशील. ऐ तिथंच थांब रे, तिथं व्हिडिओ चालू आहे माझा, तू तिथंच थांब.
अय नको कार्प
टॉयल दे रे त्याला आणून, पळ पळ, खाली बस तिथंच, टॉयल दे त्याला.
कार्प ठेवा. मग
थांब, मी व्हिडिओ स्टॉप करतो. हम्म, गेला आता तो. हा बोल,
हा काय
कोणाकडे बघून हसतोय? मला या प्रश्नाचं उत्तर दिलंच पाहिजे तू. मला वाटलं तुझी चाल गेली असेल, पण तू त्याच चालीवर आहे अजून. ते म्हणतात गाढवाला किती पण धुवा, ते उकरड्यात जाऊन अं, लोळणारच.
तुमच्यासारखं ती शेण ती शेण पण उकड्यातलं खातय तसलं तुम्ही आहात. किती पण सांगा तुमची काय आता बोलून उपयोग.
तुला डायरेक्ट नेणार आहे मी आता तिच्याकडं.
डायरेक्ट त्याला सांगणार आहे मी. त्याच्या तो माझ्या तोंडाना त्याला माझा पण हिचका त्याला माहित आहे मी कसलं. मला बोलायला लावून
तू नीट राहा, नीट राहा उग.
सरक परत
व्हिडिओ हम्म गेलं.
काय गेलं
त्यांना बघूनच विषय थांबवलाय मी. जाऊ दे म्हणलं, तुझी कशाला उगा इज्जत घालू.
कुणाची माझी तुमची?
तुझी तुझी
हम्म माझ्या
सरळ सरळ बोलती तू.
रस
काय सरळ?
हाय ती सरळ जाता माझ्या समोर हाय ती रिअल.
मला त्या तुझ्या तिकडली चाल दाखवते का काय?
कोणाची
हम्म आता मला मला पुढचं बोलू देऊ नको.
हे डोक्यात बघितलं काय हे वरण असं
दीड राप म्हणे उलट्या हातानं तोंड बाबर तुझ्या चापट.
डोक्यात जर घातलं तर खाली.
गप राहिली व्हिडिओ तर अशी. काल पण मी जेवायलोय, खुनसावून खुनसावून बघते असं डोळे करू करून. माझा स्वभावच असा आहे, मी सगळ्यांशी हसून खेळून राहतो. मी नसलो की लोकांना करमत नाही, तेवढं माझं धिंगाणा असतो. सगळ्यांना हसवणं हाच माझा छंद.
मला आवडत नाही ती धिंगाणं.
एकाच बाईसोबत हसत होतो काय मग मी?
मला आवडत नाही ते हसल्याला आणि ती धिंगाण केलं.
मग तुला आवडत नाही, तू हसू नको.
मला न्यायचं नाही मग कामावर.
तुला कोण चल म्हणून नेत होतं?
हा मला न्यायचं नाही.
तुला हसू वाटत नाही, तुला आवडत नाही, तू असा तुझा तोंड फुगवून बसायचं, अं, हनुमानासारखा असा करायचा बसायचा.
माझं तोंड असं कुणावर पण हसायचं. मला कुणी आवडत नाही ते कुत्र्या.
मग तुला आवडत नाही ते तुझं प्र- तुझा प्रश्न, दुसऱ्या बोलायचा तुझा काय संबंध?
माझं
आम्ही हसू करू काय पण करू,
हसायचं नाही तुम्ही.
तुझा काही बंधन आहे का मला? तुला मी आणलं या घरात का मला तू आणली मला बंधन टाकायला?
मग रावा घेऊन कुणाला घेऊन राहायचं ते मग आता निघून जा.
असं राहणार नाही तिला घेऊन मी. तू जे जिचं नाव घेईल ना आता तिच्या जवळ तुला नेणार आणि मग राहणार. हम्म आज गंध लावला नाही र मी.
आता लक्षात आलंय माझ्या.
लावत जाऊ नका ते.
का बरं? का लावू नका? चांगलं दिसतोय म्हणून लावायचं नाही का?
हम्म.
मला गंध छान दिसतो, त्यानं माझा चेहरा जरा मस्त वाटतो म्हणून लावायचं नाही.
चेहरा
हम्म.
हिरो हिरो पण मी पण काय स्वतःला स्वतःला हिरोनी समजत नाही तुमच्यासारखं हिरो.
हम्म. मी कुठं म्हणायलो मी हिरो हिरो हिरो? माझ्या जीवाला मी बरा. देवाचा गंध आहे तो मी लावतो आवडीनं रोज आणि लावणारच. कोणाच्या बंधनात राहायला काय
देवाला पण पापीत टाकू नका लावून.
म्हणजे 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 देवाला पापात टाकू नका म्हणजे.
म्हणजे
हे थांब थांब इथं थांब.
हा सरक मग जाय
हा बोल बोल. म्हणजे म्हणजे मा- एवढं उत्तर देऊन जा. म्हणजे एवढं उत्तर दे आणि मग जा.
सरक सरक
उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे. देवाला पापात टाकू नका म्हणजे
म्हणजे माहित नाही का ला
म्हणजे काय? म्हणजे काय पाप करतोय मी?
अत्याचार
कोणावर?
माझ्यावर.
कसला? देवाला पापात टाकू नका म्हणजे का बोलली तू असं?
सर का मग अत्याचार माझ्यावर माहित नाही.
अशीन तशी तू सतरा बाऱ्या तू म्हणती का नाही?
सरक सतरा बारा
तर आता बघ नेत्याचा दणका. लांब हो.
चुलीत पडणार होत ना मग मग काय करणार?
सांग, दाखवतो नंतर. काय नसताना ना असताना हसून बोलून राहिलं तरी बघवत नाही.
कुठल्या पण गोष्टीला दाताड काढायचं.
ती माझी मर्जी, मी दात काढील नाही तर रडत बसेल. कोणी मला सांगायचं नाही ना बोलायचं नाही.
मी पण जाईल, मी तर राहील माझी मर्जी.
कोण तुला कामाला जाण जाऊ नको कधी म्हटलं.
कामाला नाही, मी पण कुठं पण जाईल माझ्या मर्जी.
उघड रोहन
सब दे झाड, सब झाड तो ना कसं तो ना कसं
दे इकडं.
मला बी करू झाड
देऊया म्हण आईच माप घाले नाही ना.
हे कर की तोंड अलीकडं.
अगो काय
तो टोपण लाव रोहन, टोपण लाव त्याला.
राहिला.
हं
तेलाची बाटली द्या,
घे ते.
तेल द्या.
आर्यन, व्हिडिओ चालू आहे, कालवा करू नको, नाही तर दिल बदा का.
वो धुबेल गोळा करून घेणार झाड गुलाबी.
आता बरं वाटायला. तर आम्ही पापिष्ट माणसं. चला, बाय.
बाय.